कोकण मंडळाच्या घरांची विक्री आता बुक माय होमद्वारे होणार आहे. मदर डेअरी नंतर आता अमूलनं सुद्धा किमती वाढवल्या आहेत. पाणी रोखल्यानं पाकिस्तान सुकत चाललाय. ई-बाईक टॅक्सी चालकांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. 1 मे पासनं हे 5 नियम बदलणार आहेत. मुंबई इंडियन्सला सलग 6व्या विजयाची आशा आहे. तर फ्लॉरेन्स पगनं भावनिक खुलासा केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 1 मे, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे म्हाडाच्या कोकण मंडळाची. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत विक्री न झालेल्या विविध गृहनिर्माण योजनांमधल्या 13,395 सदनिकांची विक्री आता बुक माय होमद्वारे केली जाणार आहे. त्यासाठी नवीन संकेतस्थळांची निर्मिती करण्यात आलेली आहे. या संकेतस्थळांवर ऑनलाईन अर्ज नोंदणीचा शुभारंभ म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आला. कोकण मंडळाच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेतल्या सदनिकांच्या सोडतीतील समाविष्ट अर्जदारांना उपलब्ध सदनिकांपैकी कुठली सदनिका मिळेल याबाबत निश्चिती नव्हती. मात्र बुक माय होम संकेतस्थळांमुळे अर्जदारास आता आपल्या पसंतीची सदनिका निवडण्याची मुभा मिळणार आहे, असं कोकण मंडळाच्या मुख्य अधिकारी रेवती गायकर यांनी स्पष्ट केलं. आता बुक माय होममुळे अर्जदारांना एक डिजिटल प्लॅटफॉर्म मिळालाय, ज्याद्वारे विक्रीसाठी उपलब्ध असलेली घरं अर्जदार संकेतस्थळावर पाहू शकतात. त्यांची पात्रता आणि पसंतीनुसार विशिष्ट सदनिकेची निवडही करू शकणार आहेत. योजना व घरांच्या सविस्तर माहितीनुसार योग्य निर्णय अर्जदाराला घेण्याची संधी मिळणार आहे. बुक माय होम या संकेतस्थळावर कोकण मंडळाच्या विरार बोळींज, खोणी, शिरढोण, गोठेघर, भंडारली इथली गृहनिर्माण प्रकल्पावरली विक्री न झालेल्या सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. मानवी हस्तक्षेपाविरहित संपूर्णतः ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे ही प्रक्रिया राबवण्यात येते. या नूतन प्रणालीनुसार अर्ज नोंदणीकरण करते वेळी आधार कार्ड, पॅन कार्डची छायांकित प्रत, स्वयंघोषणापत्र आदी बाबी ऑनलाईन संकेतस्थळावर अपलोड करावयाच्या आहेत. IHLMS प्रमाणे अर्जदारानं आवश्यक कागदपत्र अपलोड केल्यानंतर या कागदपत्रांची कुठल्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय ऑनलाईन पडताळणी होणार आहे. पडताळणीनंतर अर्जदाराचा प्रोफाईल तयार करण्यात येईल. अर्जदाराचा प्रोफाईल तयार झाला की मग अर्जदाराला प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेतल्या महामंडळ निहाय उपलब्ध सदनिकांची माहिती फ्लॅट नंबर सह मिळणार आहे. अर्जदाराला या सदनिकांमधून मजला आणि सदनिका आपल्या पसंतीनुसार निवडता येणार आहेत.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे अमूल दुधाच्या किमतीची. मदर डेअरी नंतर आता अमूलनं सुद्धा दुधाच्या किमतीत 2 रुपयांनी वाढ केली आहे. याआधी मंगळवारी रात्री मदर डेअरीनं दुधाच्या किमतीत 2 रुपयांची वाढ केली होती, जी बुधवारी 30 एप्रिलपासनं देशभरात लागू झाली. अमूल दुधाचे नवीन दर गुरुवारी 1 मे पासनं देशभरात लागू होतील. मदर डेअरीच्या टोंड दुधाची किंमत प्रति लिटर 54 रुपयांवरनं 56 रुपये प्रति लिटर होईल. फुल क्रीम दुधाची किंमत प्रति लिटर 68 रुपयांवरनं 69 रुपये प्रति लिटर होईल. यासोबतच टोंड दुधाची किंमत 56 रुपयांवरनं 57 रुपये प्रति लिटर करण्यात आलेली आहे. तर डबल टोंड दुधाची किंमत ही 49 रुपये प्रति लिटरवरनं 51 रुपये प्रति लिटर करण्यात आलेली आहे. गाईच्या दुधाची किंमत 57 रुपये प्रति लिटरवरनं 59 रुपये प्रति लिटर करण्यात आलेली आहे. मदर डेअरीच्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलंय की खरेदीचा खर्च सतत वाढतोय. गेल्या काही महिन्यांमध्ये किमती प्रति लिटर 4 ते 5 रुपयांनी वाढलेल्या आहेत. मदर डेअरी दिल्ली NCR मार्केटमध्ये दररोज 35 लाख लिटर दूध त्यांच्या स्वतःच्या आउटलेट्स, जनरल ट्रेड आणि ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मद्वारे विकते. आमच्या शेतकऱ्यांच्या उपजीविकेला आधार देत ग्राहकांना दर्जेदार दूध उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. मदर डेअरीनं दूध उत्पादकांच्याकडनं कच्च्या दुधाच्या खरेदी खर्चात वाढ झाल्यामुळे दरवाढ केल्याचं सांगितलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पाकिस्तानमधल्या दुष्काळाची. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरुद्ध अनेक धोरणात्मक पावलं उचलली आहेत. त्यानंतर भारतानं एकही गोळी न चालवता पाकिस्ताननं गुडघे टेकले आहेत. या पावलांमध्ये सिंधू करार स्थगित करणं देखील समाविष्ट आहे, ज्याचा परिणाम उपग्रह फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसून येतोय. सिंधू पाणी करार स्थगित झाल्यानंतर सियालकोट जवळली चिनाब नदी आता कोरडी पडत असल्याचं उपग्रह प्रतिमांवरनं दिसून आलेलं आहे. फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे की सियालकोट जवळ चिनाब नदीचा प्रवाह जवळपास थांबलेला आहे, जो आता पाकिस्तानसाठी खूपच चिंतेचा विषय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते की पहलगाम हल्ल्यातील दोषींना त्यांच्या कल्पनेपेक्षाही वाईट शिक्षा दिली जाईल. या विधानानंतर पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. भारताची प्रत्युत्तराची कारवाई किती धोकादायक असेल याचा अंदाज घेण्यासाठी पाकचे अधिकारी दिवस रात्र काम करतायत. जर सियालकोट परिसरात चिनाब नदी पूर्णपणे कोरडी पडली तर त्याचा शेती आणि स्थानिक लोकसंख्येवर गंभीर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे दोन्ही देशांमधील आधीच नाजूक असलेल्या संबंधांवर आणखी दबाव येण्याची अपेक्षा आहे. कारण अनेक पाकिस्तानी नेत्यांनी आधीच म्हटलंय की भारतानं पाणी अडवल्यानं युद्धाची सुरुवात होईल. आंतरराष्ट्रीय समुदाय या घडामोडींकडे वाढत्या चिंतेनं पाहतोय. यासाठी इराण आणि अमेरिका यासारख्या दोन्ही देशांनी पक्षांना संयम बाळगण्याची विनंती केली आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे ई-बाईक टॅक्सी सेवेची. महाराष्ट्र परिवहन विभागाकडनं नुकत्याच मंजूर झालेल्या ई-बाईक टॅक्सी सेवेसाठी एक व्यापक धोरण आणि नियमावली तयार करण्यात येते. त्यानंतर सेवेसाठी परवानाही देण्यात येणार आहे. परंतु ओला, उबर आणि रॅपिडोनं तत्पूर्वीच बाईक टॅक्सी सेवा सुरू केली आहे. या प्रकरणी परिवहन विभागानं सायबर सेलला तक्रार दिली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे 1 मे पासनं होणाऱ्या अनेक मोठ्या बदलांची. 1 मे पासनं अनेक मोठे बदल घडतायत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर होईल. बँक खात्यापासनं ते ATM व्यवहारांपर्यंत आणि स्वयंपाकाच्या गॅसच्या किमतींपर्यंत सर्व काही त्याच्याशी जोडलेलं आहे. म्हणूनच या नवीन नियमांबद्दल तुम्हाला आधीच माहिती असणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला नंतर कोणत्याही समस्यांना तोंड द्यावं लागणार नाही. यातला पहिला बदल आहे तो म्हणजे ATM मधनं पैसे काढणं महाग होणार आहे. दुसरं, रेल्वे तिकीट बुकिंगमध्ये बदल होणार आहे. RRB योजना लागू केली जाणार आहे. तिसरं म्हणजे LPG सिलेंडर्सच्या किमतीत बदल होणार आहे आणि मग FD आणि बचत खात्याच्या व्याजदरात बदल होणार आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. गुजरात टायटन्स संघावर दणदणीत विजय मिळवल्यानंतर राजस्थान रॉयल्सचा संघ घरच्या मैदानावर होत असलेल्या IPL साखळी फेरीच्या लढतीत मुंबई इंडियन्सचा सामना करणार आहे. मुंबईच्या संघानं सलग 5 सामन्यांमध्ये विजय मिळवताना शानदार कामगिरी केलेली आहे. आता मुंबईच्या संघाला सलग 6व्या विजयाची आशा आहे. जसप्रीत बुमराच्या गोलंदाजीवर वैभव सूर्यवंशी कशा प्रकारे फलंदाजी करतो याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री फ्लॉरेन्स पगची. फ्लॉरेन्स पग ही सध्या हॉलिवूडमधली सर्वात अधिक चर्चित असलेली अभिनेत्री आहे. ब्लॅक विडो म्हणून मार्वेल सिनेमॅटिक युनिव्हर्समध्ये पदार्पण करणारी फ्लॉरेन्स ही पुन्हा एकदा येलेना बोलोव्हा ही भूमिका थंडरबोल्ट्स चित्रपटात साकारतीये. नव्या चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान फ्लॉरेन्सनं ब्लॅक विडोमधली सहकलाकार स्कारलेट जॉन्सनच्या आठवणी शेअर करत एक भावनिक गोष्ट सांगितलीय. ती म्हणालीय, मार्व्हल सोबतचा माझा संपूर्ण प्रवास स्कारलेटच्या विश्वासामुळे सुरू झाला. ती मला स्वतःच्या चित्रपटात घेऊ इच्छित होती आणि आज मी इथे आहे. मात्र तिच्याशिवाय काम करणं खूप वेगळं वाटतं. सेटवर तिची खूप आठवण येते, असं तिनं म्हटलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. ह्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.